नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता चैतन्य हा अर्जुनच्या बेडरूममध्ये जात असतो. एवढ्यात आता चैतन्यच्या मोबाईलवर कुसुमताईचा मेसेज येतो आणि पटकन आता मोबाईल काढून चैतन्य तो मेसेज वाचतो. त्यामध्ये आता कुसुमताईंनी मी सायलीला घेऊन कोल्हापूरला जाणार नाहीये असे लिहिलेले असते. ते वाचताच आता चैतन्यला खूप आनंद होतो आणि पटकन पळतच आता चैतन्य हा अर्जुनच्या बेडरूममध्ये येतो. इकडे आता अर्जुनच्या बेडरूममध्ये अर्जुन त्याची कोल्हापूरला जाण्यासाठी कपड्यांची बॅग भरत असतो. ते बघून आता चैतन्य विचार करतो की अर्जुन तर आता कोल्हापूरला जायला निघाला आणि कुसुम आणि सायली वहिनी या कोल्हापूरला जात नाहीये हे जर अर्जुनला कळाले तर तो लगेच सायलीला भेटायला तिकडे जाईल, तेव्हा आत्ता याला सांगायला नको असा विचार करून चैतन्य आता अर्जुन समोर येतो आणि चैतन्य आता अर्जुनला म्हणतो की अर्जुन, तू कोल्हापूरला जायचं ठरवलेलंच आहेस का? अर्जुन म्हणतो की त्यात काही शंका आहे का, मी आत्ताच्या आत्ता कोल्हापूरला निघणार आहे. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की पण अर्जुन, अरे कोल्हापूरला जाणं तुझं आता प्रॅक्टिकली शक्य नाही. अर्जुन म्हणतो का बरं? तर आता चैतन्य म्हणतो की मधुभाऊंच्या वकिलाने आता केसची सुनावणी बोलावली आणि त्यासाठी तुला इथे राहायला हवं अर्जुन. तेव्हा अर्जुन आता चैतन्यकडे बघतो. चैतन्य म्हणतो की अरे जर तू तिथे नसशील तर मधुभाऊंचा वकील केस लढण्यासाठी जास्त जोर लावील, म्हणून तू तिथे पाहिजे आणि तुझं तिथं असणं जास्त महत्त्वाचं आहे अर्जुन, असे आता चैतन्य अर्जुनला समजावतो. अर्जुन म्हणतो चैतन्य काय चाललंय रे तुझं हे? मगाशी तर तू मला मोटिवेट करत होता जा कोल्हापूरला म्हणून, आणि तसंही मी कुठे जरी असलो ना माझं लक्ष मधुभाऊंच्या केसवरच असेल. चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, जोशी वकील तुला माहिती आहे ना, तू जर तिथे नसला तर तो कोणत्याही थराला जाऊ शकतो. पटकन आता विचार करून अर्जुन म्हणतो की मी एक काम करतो चैतन्य, कोल्हापूरला जाण्यासाठी फ्लाईट आहे का हे चेक करतो. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की याला आता सांगण्याशिवाय काहीच पर्याय राहिला नाही आणि पटकन त्याचा मोबाईल काढून चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, आता तुला कोल्हापूरला जायची काहीच गरज नाही, कारण कुसुमताई बसमधून उतरून सायली वहिनींना घेऊन परत घरी आल्यात बघ. ते ऐकून आणि तो मेसेज बघून आता अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. इकडे आता प्रताप हा परगावावरून टूरवरून आता घरी आलेला असतो. त्याच्या बेडरूममध्ये येत प्रताप आता कपडे काढत असतो. तेवढ्यात आता कल्पना तिथे येते आणि बॅगमधील प्रतापचे कपडे कपाटात ठेवू लागते. तेवढ्यात आता प्रताप म्हणतो की अगं कल्पना, ये बस बरं इथे. कल्पना आता प्रताप शेजारी बसते. तर प्रताप म्हणतो की कल्पना, घरी सगळं काही ठीक चाललंय ना? तर कल्पना म्हणते की अहो काहीच ठीक नाही आहे आणि आता घरामध्ये खूप सिरियस दुःखाचं वातावरण आहे. अर्जुन तर त्याच्याच खोलीमध्ये असतो, तो बाहेरही येत नाही आणि जरी आला तरी सगळा राग तन्वीवरती काढतो आणि फावल्या वेळामध्ये त्या सायलीचा जप करत असतो. आणि म्हणे तर काय, आता त्या सायलीच्या हातची त्याला कॉफी प्यायला मिळत नाही ना, त्याने तर आता कॉफीच सोडून दिली. इकडे आता चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, मी तुला सांगत नव्हतो कारण मला भीती वाटत होती की जर तुला कळालं की तू लगेच सायली वहिनीला भेटायला जाशील. सायली वहिनी कोल्हापूरला का जात नाहीये हे अजूनही कळालेलं नाहीये आणि जर तू तिथे गेला तर पुन्हा काहीतरी गडबड होईल अर्जुन, असे आता चैतन्य अर्जुनला समजावतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की अरे चैतन्य, मिसेस सायलीने माझ्या प्रपोजलचा रिप्लायच दिला नाही, यापेक्षा महत्त्वाचं काय असू शकतं रे अजून? तेवढ्यात पुन्हा कुसुमचा चैतन्यच्या मोबाईलवर मेसेज येतो आणि त्यामध्ये लिहिलेले असते की अर्जुनला सांगा आत्ता सायलीला भेटायला येऊ नका, कारण मधुभाऊंची पुन्हा चिडचिड होईल. पटकन तो मेसेज आता चैतन्य अर्जुनला दाखवतो, तर तो वाचून आता अर्जुन म्हणतो की ओके, मी त्यासाठी आता मिसेस सायलींची वाट बघेन. आणि आता अर्जुन विचार करत खुश होतो आणि चैतन्याला म्हणतो की हे बघ चैतन्य, कुठेतरी सायली च्या मनात माझ्याविषयी प्रेमाची भावना आहेच आणि हीच आमच्या प्रेमाची छोटी व्हिक्टरी आहे आणि आता फक्त सायली मिशन. तर चैतन्य खुश होतो. इकडे आता कल्पना म्हणते की खरं सांगू का, मला अर्जुनशी अजूनही बोलावंसं वाटत नाही. तेव्हा आता प्रताप म्हणतो की कल्पना, तुला हवा तेवढा वेळ घे तू, कारण आपल्या मुलाने चूकच तेवढी मोठी केली आहे कल्पना. तेव्हा आता कल्पना म्हणते की या पोरीने अर्जुनला पार बिघडवून ठेवलं. तर प्रताप म्हणतो की कल्पना, आपला मुलगा नामांकित वकील आहे आणि तो जाणता झालेला आहे आता, तेव्हा त्याच्या वागण्याचा दोष दुसऱ्या कुणावरही तू देऊ नकोस. कल्पना म्हणते माहिती आहे मला, एकीकडे अर्जुनचा मला खूप राग येतो पण दुसरीकडे मला त्याची काळजीही वाटते आणि या विचारामुळे माझा जीव सतत वर खाली होत असतो, असे कल्पना प्रतापला सांगते. तेव्हा प्रताप आता कल्पनाला धीर देतो आणि समजावतो. कल्पना म्हणते की पण आता तुम्ही आलात, मला आता धीर वाटायला लागला आणि सगळं काही व्यवस्थित होईल. कल्पनाचा हात हातात घेत प्रताप म्हणतो, कल्पना मी आता आलोय, तू काही काळजी करू नको, आपण सगळं काही व्यवस्थित करूयात. इकडे आता मधुभाऊ हे घरी आलेले असतात आणि ती फाईल बघत मधुभाऊ विचार करतात की कोर्टात मला आता कशासाठी बोलावलं असेल आणि त्या महिपत शिकरेच्या मनात तरी काय चाललं असेल, असे आता विविध प्रश्न आता मधुभाऊच्या डोक्यात पडत असतात. मधुभाऊ विचार करतात की आता जास्त विचार न केलेला बरा, कारण जोशी वकील जे काही आहे ना ते बघून घेतील. तर तेवढ्यात दरवाजावरती आवाज येतो, तर मधुभाऊ पटकन उठून दरवाजा उघडतात आणि मधुभाऊ दरवाजा उघडता समोर कुसुम आणि सायलीला बघून मधुभाऊला मोठा धक्का बसतो. मधुभाऊ म्हणतात की अगं तुम्ही परत कशा आलात, काही अपघात वगैरे झाला का आणि तुम्ही कोल्हापूरला येऊ नका असा फोन वगैरे आला का, असे खूप प्रश्न आता मधुभाऊ कुसुमला करू लागतात. कुसुम म्हणते की अहो सांगते, पण आम्हाला अगोदर आतमध्ये तर येऊ द्या. पटकन आता मधुभाऊ कुसुम आणि सायलीला आतमध्ये घेतात आणि दरवाजा बंद करतात. इकडे आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये सायलीची ओढणी घेऊन सायलीच्या आठवणीत हरवून गेलेला असतो.
आणि आपण बस स्टँडवरती सायलीला कशी प्रेमाची कबुली दिली हे अर्जुनच्या डोळ्यासमोर येते. अर्जुन म्हटलेला असतो की आत्तापर्यंत मिसेस सायली मी माझ्या मनातलं कधीही तुम्हाला सांगू शकलेलो नाही, पण आज मी अख्ख्या जगासमोर तुम्हाला सांगतो की I love you Miss Sayali, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे आणि मी तुमच्याशिवाय जगूच शकत नाही. आणि आता ते सगळं आठवून अर्जुन आता सायलीच्या आठवणीत हरवून गेलेला असतो. आणि अर्जुनने आपल्याला कशी प्रेमाची कबुली दिली आणि तुम्ही माझ्याकडे एकदा बघा, हे सगळं आता इकडे झोपलेल्या सायलीच्या सुद्धा डोळ्यासमोर येत असतं. आणि आता सायली झोपताच इकडे हळूच कुसुम म्हणते की मधुभाऊ आतमध्ये या. तेव्हा आता मधुभाऊ आणि कुसुम दुसऱ्या खोलीमध्ये जातात. तर मधुभाऊ म्हणतात की आत्ता तरी सांगशील का काय झालंय आणि तुम्ही का आलात? तेव्हा आता कुसुम म्हणते की हेच सांगायला मी तुम्हाला इकडे बोलावलं मधुभाऊ. आणि आज बस स्टँडवरती अर्जुन आला होता. ते ऐकून मधुभाऊला मोठा धक्का बसतो आणि मधुभाऊ म्हणतात की काय? तर आता कुसुम म्हणते की मधुभाऊ हळूच सायली उठेल. तर आता मधुभाऊ म्हणतात की हो हो. तर कुसुम म्हणते की हे बघा, अगोदर माझं तुम्ही पूर्ण ऐकून घ्या, सायली आपली तुमच्या शब्दाबाहेर नाही बरं का मधुभाऊ. कुसुम म्हणते की आपली सायली अर्जुनसोबत एक अक्षरही बोलली नाही आणि अर्जुनने तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न देखील केला. तर सायली त्याच्या सोबत एक शब्दही न बोलता बसमध्ये चढली आणि कसे बसे आम्ही बसमध्ये चढून आता जाऊ लागलो. कुसुम म्हणते की मग मी विचार केला की हा अर्जुन जर कोल्हापूरला आला तर घाबरतच मधुभाऊ म्हणतात की नाही नाही, असं व्हायला नको. कुसुम म्हणते की तेच मी विचार केला आणि तिथे तुमच्या मामे भावासोबत बरोबर तिथे प्रदर्शन नको आणि तमाशा नको, इथे तुम्ही आहेत ना सायलीवरती लक्ष ठेवायला, म्हणून मी तिला इकडे घेऊन आले. मधुभाऊ म्हणतात की अगं पण त्या अर्जुन सुभेदाराला तुम्ही कोल्हापूरला चालले हे सांगितलं कोणी? तेव्हा आता विचार करत कुसुम म्हणते की अहो तो वकील आहे ना, त्याची सगळीकडे खूप खबरी आहेत आणि मला वाटतं की त्याचे कोल्हापूरमध्ये सुद्धा खूप खबरी असतील. ते ऐकून आता मधुभाऊ आणखीनच घाबरतो. कुसुम म्हणते की कशी बशी आम्ही कोल्हापूरला पोहोचलो आणि त्याच वेळेस तो तर दरवाज्यात येऊन उभा राहिला तर मी एकटी काय करणार? तर मधुभाऊ सुद्धा घाबरतात. बरोबर आहे कुसुम तुझं, असा आता मधुभाऊ विचार करतात. कुसुम म्हणते की मी काय विचार करते मधुभाऊ, सायलीला इथेच तुमच्या नजरेसमोर राहू द्या, कोल्हापूरचा आपण विसरून जाऊयात. तर मधुभाऊ आता विचारात पडतो. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की तुझं बरोबर आहे, माझ्या नजरेआड सायलीला काही व्हायला नको, तेव्हा तू म्हणतेस ते बरोबर आहे, आपण सायलीला इथेच ठेवूया. असे म्हणत आता मधुभाऊंनी सायलीला तिथेच ठेवण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि ते ऐकून आता कुसुमला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता हसतच कुसुम म्हणते की आता कसं पटवलं? तर मधुभाऊ कुसुमकडे बघू लागतो. तेव्हा कुसुम म्हणते की आता कसं पटलं तुम्हाला, सायली इथेच तुमच्या नजरेसमोर असायला हवी मधुभाऊ. इकडे आता अर्जुन बस पाठीमागे कसा पळत होता, आपल्याला कशी प्रेमाची कबुली दिली हे सगळं आठवून सायली आता पटकन उठून बसते. इकडे आता कुसुम ही घराच्या बाहेर येते आणि गुपचूप आता संगीताला कॉल करते.
तेव्हा आता कुसुमचा आलेला फोन बघून संगीता म्हणते की अगं कुसुम, कुठे तुम्ही? काल तुम्ही येणार होतात ना आणि आम्ही तुमची वाट बघतोय. तेव्हा आता कुसुम म्हणते की संगीता काकू, अहो सायलीची तब्येत बरी नाही आहे म्हणून आम्हाला येता आलं नाही. तर आता संगीता म्हणते काय झालं? तर आता लगेचच कुसुम म्हणते की तिला शरीराचा आजार नाही आहे, ती प्रेमात पडली. तर आता संगीता म्हणते की अगं काय बोलतेस तू, आणि सायली तशी मुलगी नाही बरं का, ती असले वंगाळ कधीच वागणार नाही. तर आता कुसुम म्हणते की अहो संगीता काकू माझं ऐकून तर घ्या. आणि संगीता म्हणते की तिचं लग्नसुद्धा झालंय ना, मग हे कसं काय बोलतेस तू? तेव्हा आता संगीता म्हणते की हे कसं काय? तर कुसुम म्हणते की सायली तिच्याच नवऱ्याच्या प्रेमात पडली. तर संगीता म्हणते काय बोलतेस, म्हणजे भाऊजींना हे लग्न पसंत नव्हतं का? तर कुसुम म्हणते की आधी होतं पण आता. तर लगेचच कुसुम म्हणते की जाऊ द्या ना, मी तुम्हाला नंतर सांगेल. तर आता कुसुम म्हणते की पण मधुभाऊला समजावणं गरजेचं आहे, कारण आता मधुभाऊसाठी सायली ही स्वतःच्या नवऱ्यापासून दूर राहते आणि स्वतःचे हाल करून त्रास करून घेते. संगीता म्हणते की अगं आमच्याकडे सुद्धा काही वेगळं नाहीये. संगीता म्हणते की आमच्या कलाचं सुद्धा काही वेगळं नाहीये, लग्नाच्या गाठी या वरून बांधून आलेल्या असतात. संगीता म्हणते की अगं कुसुम, म्हणूनच मी इकडे आले, पण तुला एक सांगू का, त्या पोराने जरी प्रयत्न सोडले तर आपण प्रयत्न सोडायचे नाही बरं का, काही करून त्या दोघांना एकत्र आणायचंच. तेव्हा आता संगीताने कुसुमला सगळ्यात मोठा सायली आणि अर्जुनला एकत्र आणण्याचा कानमंत्र दिलेला असतो. तर आता ते ऐकून कुसुमला खूप आनंद होतो आणि कुसुम म्हणते की अगदी माझ्या मनातलं बोललात आणि मला खूप तुमच्यामुळे धीर आला, तुमच्या तोंडात संगीता काकू साखर पडो. आणि बघा आता मी अशी कामाला लागते ना, अर्जुन आणि सायलीला एकत्र आणेपर्यंत थांबतच नाही. संगीता म्हणते की चल लाग कामाला, मी तुझ्या सोबत आहे. इकडे आता प्रियाने सगळ्या सुभेदारांना एकत्र बोलावलेले असते आणि सायलीच्या सगळ्या वस्तू आता प्रियाने जमा करून आणलेल्या असतात. मोबाईल, कपडे, ते फोटो अल्बम सगळं बघून प्रताप म्हणतो की प्रिया तुला नक्की काय करायचंय आणि या सगळ्या वस्तू तू इकडे का घेऊन आलीस? तर एक बॉक्स घेऊन येत. प्रिया आता तो मोकळा बॉक्स त्यांच्या समोर ठेवते आणि म्हणते की या फक्त वस्तू नाहीयेत. तर आता लगेचच प्रिया म्हणते की या सगळ्या सायलीच्या आठवणीच्या वस्तू आहेत आणि कुठंतरी मी वाचलेलं आहे की जर एखाद्या व्यक्तीला आपण बाहेर जरी काढलं तर तिच्या वस्तू डोळ्यासमोर असतील तर तिची आठवण आल्याशिवाय राहत नाही. प्रिया म्हणते की त्या आठवणी सतत आपल्याला मागे खेचत राहते, तेव्हा तिला मिळालेले गिफ्ट, तिने दिलेले गिफ्ट, ती वापरत असलेली एखादी वस्तू, या सगळ्या वस्तू आपण आपल्यापासून दूर करायला हव्यात, म्हणजे आपल्याला तिच्या आठवणीचा त्रास होत नाही. तर आता अस्मिता म्हणते प्रिया तू एकदम बरोबर बोलतेस बरं का.
प्रिया म्हणते की गेल्या 1.5 वर्षात सायलीने ज्या ज्या गोष्टीवरती छाप पाडली आहे त्या सगळ्या वस्तू मी जाळून टाकणार आहे. मग या घरात सायलीची सावलीसुद्धा राहणार नाही. सगळेजण कल्पना, पूर्णाजी, प्रताप आता प्रियाकडे बघत ते ऐकत असतात. अस्मिता म्हणते की त्यात काय एवढं, आम्ही ते जाळून टाकू ना. तर आता प्रिया म्हणते की पण सगळे जाळू शकणार आहे का? जरी सायली या घरातून दूर गेली असेल तरीसुद्धा काही जणांना या वस्तू जाळणे खूप अवघड जाणार आहे अस्मिता. तर आता कल्पना, पूर्णाजी आता बघत असतात आणि प्रिया म्हणते की मी अशी एकमेव व्यक्ती आहे की तिच्या वस्तू मी ठामपणे जाळू शकते. ते ऐकून कल्पना म्हणते, तन्वी तुझं अगदी बरोबर आहे. जरी मी त्या सायलीचं सामान पाठवून दिलं असलं तरीसुद्धा सायलीचं अस्तित्व अजून इथेच आहे प्रिया. तर आता कल्पना म्हणते की खरंच त्या वस्तू जाळून टाकायलाच हव्या तन्वी. तेव्हा आता अश्विन म्हणतो की या वस्तू जरी जाळून टाकल्या तरीसुद्धा ती मुलगी या घरातून तिचं अस्तित्व कायमचं जाईल का? तर प्रिया म्हणते की अश्विन नक्की जाईल आणि आपलं घर पुन्हा आनंदी होईल. प्रिया म्हणते की त्या सायलीची दृष्ट लागली म्हणून मी माझ्या माणसांचं नुकसान होऊ देणार आहे का? अजिबात नाही, मी असं होऊ देणार नाही. तर पूर्णाजी प्रतापकडे बघते आणि खूप खुश होते. तर आता पटकन ते ऐकून कल्पनाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा पूर्णाजी म्हणते की अगं कल्पना, तुझ्या डोळ्यात पाणी? तर आता कल्पना म्हणते की पूर्णाजी, मला खूप अपराधीपणाची भावना माझ्या मनामध्ये येते आणि मला तसं वाटतंय. कल्पना म्हणते की जिच्यावरती आंधळा विश्वास ठेवला तिने आपल्याला फसवलं आणि जिच्यावरती आपण कधीच विश्वास ठेवला नाही तीच आपल्याला आपली काळजी घेऊन आपल्याला सावरण्याचा किती प्रयत्न करते पूर्णाजी. ते ऐकून आता प्रियाला खूप आनंद झालेला असतो. प्रताप म्हणतो की अगं कल्पना, त्या तन्वीकडे बघ किती खंबीरपणे सगळ्यांना तोंड देऊन ती उभी आहे. तेव्हा आता खुश होत प्रिया आता कल्पना शेजारी बसते आणि म्हणते की मामी, मी सुद्धा तुमचीच आहे ना आणि मला सुद्धा तुमची काळजीच आहे ना. आणि आता कल्पनाचा हात हातात घेत लगेचच आता प्रिया म्हणते की मामी, हा तन्वी रविराज किल्लेदाराचा शब्द आहे. आपलं घर हसतं खेळतं झाल्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तर कल्पना खुश होते आणि लगेच पूर्णाजी म्हणते की तन्वी, तू म्हणतेस ना तेच आपण करूयात. तर तेवढ्यात बेडरूममधून अर्जुन आता खाली येऊ लागतो. तर इकडे अश्विन म्हणतो की तन्वी, माझ्या मोबाईलमध्ये वहिनीचे काही फोटो. तर लगेच आता अश्विन थांबतो आणि म्हणतो तिचे काही फोटो आहेत, मी लगेच ते डिलीट करतो. तर अर्जुन ते सगळं ऐकू लागतो. प्रिया आता खूप खुश झालेली असते. अश्विन आता सायलीने दिलेली कॅप आता समोर धरतो आणि म्हणतो की ही तिने दिलेली कॅप आणि आपण हिलासुद्धा जाळून टाकूयात. अर्जुन ते सगळं ऐकत असतो. अश्विन म्हणतो तन्वी, तू दिलेली आयडिया मला खूप छान वाटली आणि आपण तिच्या प्रत्येक वस्तू नष्ट करून जाळून टाकूयात. ते ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. आणि इकडे आता सगळ्या वस्तू सगळे सुभेदार त्या बॉक्समध्ये टाकू लागतात. तर इकडे सायली आणि कुसुम आता घराच्या बाहेर येतात. तर एक फकीर बाबा आता दरवाजात आलेला असतो आणि सायली त्याला सगळं सांगून म्हणते की मला पुन्हा माझं प्रेम मिळेल का? तर लगेचच फकीर म्हणतो की भगवान की घर देर हे लेकिन अंधेर नाही हे. आणि ह्या मोठ्या वरून गोष्टी बांधून आलेल्या असतात, त्या आपण तू तू मी ठरवत नसतो, माणसं ठरवत नसतात, तर ते वरून देव ठरवत असतो. तेव्हा ज्या घडणाऱ्या गोष्टी आहेत त्याला कोणी बी अडवू शकत नाही आणि जे वरून देवाने लिहिलं आहे ना त्याला कोणी पुसू बी शकत नाही. पोरी, तू काही काळजी करू नको, जे घडायचं ते आपोआप तू काही न करता घडणारच, कारण ह्या वर लिहिलेल्या गोष्टी आहेत. असे म्हणत फकीर बाबा आता सायलीला आशीर्वाद देऊन तेथून निघून जातात. तर इकडे सायली खूप खुश झालेली असते आणि अर्जुन इकडे आता त्या बॉक्स समोर येतो आणि म्हणतो की ही देखील एक सायलीची वस्तू आहे, ती देखील बॉक्समध्ये टाका. तर ते बघून प्रताप म्हणतो की अर्जुन, जेवढ्या लवकर तू हे स्वीकारशील ना तेवढं तुझ्यासाठी चांगलं असेल. तर लगेचच अर्जुन म्हणतो की डॅड, तुम्हाला काय वाटलं की तुम्हाला असं कसं वाटलं की मी हे स्वीकारलंय म्हणून? आणि लगेच आता अर्जुन तन्वीला म्हणतो की तन्वी, हे बघ, तू या सगळ्या वस्तू कितीही जाळून टाकण्याचा प्रयत्न केला पण माझ्या मनातलं तू कसं जाळून टाकशील आणि माझ्या मनातलं प्रेम तू कसं बाहेर काढू शकतील? ते ऐकून आता प्रिया, कल्पना, पूर्णाजी, प्रतापला मोठा धक्का बसलेला असतो आणि अर्जुनने आता सायलीचं प्रेम हे त्याच्या जे मनात असतं त्याला कोण आणि कसं काढणार असा खडा सवाल तन्वीला केलेला असतो. अर्जुन म्हणतो की तन्वी, तू कितीही वस्तू जाळून टाकण्याचा प्रयत्न कर, पण माझ्या मनात असलेली सायली आणि माझ्या मनात असलेलं मिसेस सायलींचं प्रेम तू कधी जाळू शकणार आहेस का? आणि आम्हा दोघांना तुम्ही कधी वेगळं करू शकणार आहे का? तर ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे मंगळसूत्राची फकीर बाबांनी आता सायलीला ताकद दाखवून दिलेली असते आणि अर्जुन आणि सायलीला एकत्र आणण्यासाठी फकीर बाबांनी सायलीला सगळ्यात मोठे सत्य सांगून तुझं प्रेम लवकरच तुझ्याकडे धावत पळत येईल, तू काही काळजी करू नकोस असे म्हणत फकीर बाबांनी सायलीला आशीर्वाद दिलेला असतो आणि सायली आता खूप खुश झालेली असते. तर आता कुसुमच्या प्रयत्नांनी अर्जुन हा कसा सायलीपर्यंत पोहोचतो आणि आता अर्जुन आणि सायलीला एकत्र आणण्यासाठी कुसुम काय करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.